तर आज राडा होणार, पोरी नाही ऐकणार, बायका नाही ऐकणार. याही म्हणा मामा बनवलेला आहे. मैं तेरे वास्ते नाची. आलो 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 आलो. कुठला नाच आहे आता? आता नाचणार आहे. आता पेऱ्यांचे गाणे आहेत, आता सगळे नाचणार आहेत. गौरी गणपतीचे गाणे आहेत, सगळे आहेत, अजून येतात. तर आज राडा होणार, पोरी नाही ऐकणार, बायका नाही ऐकणार. आज राडा होणार. चला आता सुरुवात होणार आहे गाण्याला. इकडे बसलेले आहेत, तर चला. हा बोला. आयो चल, आयो चल, घुसा मधी त्यांच्या घुसा झाला. नाचा नाचा, एक एक नाही. ए फुगडी घ्या ना. हा जाऊ दे. एक दोन तीन. हा हा चलो जाने दो. एक दोन तीन. बांधलो मी, बांधलो. ए आओ, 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 ओके. हा जाऊ दे. चला तिसरा जोडा. एक दोन तीन. चलो. हा ए किकला जरा. ए, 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 डांग, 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 डांग. चला येऊ दे. एक दोन तीन. ए हा चला.
ए, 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 आलो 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 आलो. चला. हा चला, आता गाणी होईल, आता गाणी गाणी. चला. बाबा झालेला आपला फॅशन. बाबा काय झालाय? बाबा काय झालाय?
काय झाला फॅशन शो?
पुन्हा एक तात्या झालाय बाबा, तात्या झालाय.
तात्या, तात्या.
जय हनुमान.
ती गाथा दे.
ही गाथा घ्या बाबा, ही गाथा. माझी मम्मीचा लुक आहे आता. काय कराटे होणार आहे ह्यो? तू काय होणार आहे? सांगायचं नाही, डायरेक्ट सरप्राईज आहे माझा पोर. मग आलो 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 आलो. ए, टाका, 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 टाका. इथे काय झाली? पोर झाली. असा असा असा. ए दे ना रे, ए दे ना, असं कर. बोल बोल. मैं तेरे वास्ते नाची. थांब पण. चला काही आता कोणच्या जावताय? आरडी नानांचे. चला आता बाबाची एंट्री, आमची ना एंट्री नंतर आहे. चला आता जाऊ आता. बाबा ये. ए, गाणी लावा पटापट. आ. बाबा वाटोला गेला.
चला आता 12 वाजलेले आहेत, तर आता आरती घेऊया. आता सगळे येतील आरतीला. तर इथं पण जमलेलं आहे सगळी पाहुणे मंडळी बघू शकता. आता आरती होईल 12ची. या 12ची आरती आहे. चला आता आरती घेऊ. चला आरतीला या, तुम्ही पण या, आम्ही पण एन्जॉय. चला आता 12ची आरती घेऊया. चला आरती घेऊ. चला चालू केलेली आहे आरती. हा आता जस्ट चालू केलेली आहे आरती. हा चला आता आरती घेऊ. गिरिजात्मक मोरया मोरया मोरया, जय देव जय देव. गाईज मम्मीच is reading time. आता मम्मी बनवत आहेत, रेडी होत आहे, रेडी होत आहे मी. हा थांब थांब, पेशंट नाही, लेडी नाही मम्मी नाही, ती आपली स्टाईल आहे ती, समजलं का? इंग्लिश येते पण बोलायची, हा दाखवायची नसते ती, म्हणजे अशी बोलायची वेगळी स्टाईल आहे. हे शू आता बघू शकता होईल थोड्या वेळात. हे मम्मी पटापट लाव, काही लावायचं तोंडा विंडाला पटापट घे.
हे कुठं आहे आपल्या
हॅपी बर्थडे आज. थांब थांब, रे रे रे, आज चिनूचा बर्थडे तर हॅपी बर्थडे,
बर्थडे निमित्त बर्गर,
हॅपी बर्थडे. आज बर्थडे, बर्थडेला बर्गर आणला, आईस्क्रीम आणल्या. काल चमचम होते. हा म्हणजे आणला आणला, हिने आणला काही.
हिने काहीच नाही आणलं काही. हॅलो.
बर्थडे आज एन्जॉय. अरे तकले म्हणा काय बनवलंय काय सांगू काही. याही म्हणा ममा बनवलेला आहे, पचकट चिंड्या लावलेला आहे, काय लावलंय काय माहिती. इथं चिकन टेप नाही लावली, इथं नाही लावली, काय बोलायचं. लुकू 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 शुभू लुकू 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 ला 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 ला.
कोण आहे?
लर जरासा लर. ला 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 लो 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 लो.
लराचा नाही असाचा.
अरे लरा नाही तो.
परकाया प्रवेश आणि मृत्युंजय मंत्र हे शब्द या संकल्पना आपल्याला, आपल्या संस्कृतीला.
ये बाबा, ये, ये. नाही घाबरू. लुंगी मार, लुंगी मार. 2500 गणपतीची लास्ट नाईट आहे, सो एन्जॉय. चला काय तर आपण रातभर पत्ता खेळणार आहोत. पत्ता खेळूया आपण आज, एन्जॉय करूया. सर्व बसले आहेत, दोन टेबल जॉईन करून आम्ही बसलेलो आहोत. जसे हॉटेलला बसतात जेवायला तसं बसलेलो आहोत आम्ही. आता जरा एन्जॉय. नाही आलं, पैसे नाही आलं तर रायतवरच आहे. तर चला आता खेळू आतमध्ये. बर्गर बनवतात, जातो आतमध्ये नाही दाखवतो तुम्हाला कसे बर्गर बनवतात, दाखवतो, थांबा, एन्जॉय. आता विषय असा झालेला आहे का इथे फक्त बर्गरचं पाव आहेत ना, ते आठ आहे, टिक्या रास आहे, म्हणून आम्ही आतमधूनच एन्जॉय करू म्हणून पाच जण इथे एक एक बर्गर घेतलेला. आता बाहेर कोणाला भेटणार नाही बर्गर. एन्जॉय. आता आम्ही इथेच खातो. म्हणजे कसा विषय म्हणजे जरा या बघा, इथं यांचे चालले भांडण.
अरे, वरचा पण कुठे गेली?
हा, या अभि रास आहे आपला, पाव संपलेला आहे. विषय असा झालेला आहे. राहू दे, थांबा, पटापट खावा आता.
अरे, वरचा पण कुठं?
बघू शकता इथे खात आहेत सर्व बर्गर.
नाही, बाहेर काही नाही.
बाहेर पुरणार नाही म्हणून आम्ही इथं खाता. खपलो. बाबा खपल्या. एन्जॉय. अरे आता यो मेला तर मोबाईल घेऊन बसलेला का?
सतरंगी काय माझं?
का मोबाईल दे, चापटी दे, दे दे तू.
कुठं मोबाईल?
नाही, इंडी मोबाईल घेऊन झोपतो तू गलती. वरती घेऊन बघ जागा तर मोबाईल घेऊन होता.
मोबाईल
मोबाईल घेऊन होता.
ओय, सतरंगी लांब कर, मला टिचकी भेटल.
मोबाईल घेऊन का तू? मोबाईल घेऊन करा.
सतरंगी तर माझं आतरून माझं लढतोय.
चकोली बघ कशी झोपली.
ती बघ कशी झोपली. सास सास घे, सास घे. ए यो हार घे ना, हार घे, यो हार घे पटकन. हार घे तू, हार घे.
कुठं आहे ती?
हार बघ दरवाजा काय.
अब्दुल.
अब्दुल.
अमिता म्हात्रे.
This गंडी डिचकम्मा टुचकडा is किरी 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 बुर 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 बुम बुर बुम. ए चालणार नको. आपा मारेल, आप्पा मारेल. आप्पा पण झोपलेला आहे. हा काय आपले बाप्पाचा लास्ट डे आहे आणि सकाळी 6:30 वाजून गेलेले आहेत. एकदम एन्जॉय. आम्ही कधीपासून पत्ता गेलतो, हौशी पत्ता गेलतो म्हणजे एन्जॉय चालू आहे. आता बघू शकता. चला तर आता बाहेर पत्ता परत केलोय आपण चालू आपला कंटिन्यू ठेवू. खेळ खेळात म्हणजे असं माहिती आहे का, खेळा नाद नाही, खेळ चालू तो चालू म्हणजे खेळ तो खेळ. चला एन्जॉय. सकाळ झालेले, पहाटे 6:30 वाजून गेलेले आहेत. आधी तरी पत्ता खेळतो आम्ही सर्व बसलेलो आहोत. हे च्या आंघोलीला चाले, आंघोलीला. ए काना भाय, काना भाय, चला आंघोलीला. आला आला इकडे आला. आता खुश झालाय तो. काय अजून आंघोळ नाही तरी पण ती म्हणजे आहे ओके, म्हणजे तिचा काम. केसांना हात फिरवतोय फिरवतोय केसांना हात. ए चोरी करू नको.
केसामंदी गजरा.
आता लास्ट डे ओव्हर म्हणजे सकाळ झालेली आहे आणि आता आम्ही उठलेली सगळी झोपांची. Good morning, good morning guys, good morning, welcome back to my channel. चला तर जाऊ झोपायला. आता सगळी झोपायला झाली, जाम बेकार झोपालेले.
Bye bye bye.
हिने जिंकलं सगळ्यात जास्त पैसे म्हणजे. बाप्पाचा नैवेद्य चालू आहे इथं.
शिदोरी.
शिदोरी, शिदोरी बोलताना याला ती ठेवताना आता शिदोरी.
पोळी थोडी थोडी द्या आणि
आता जरा वेळा उत्तर पूजा झाली का?
झाली.
झालेली आहे उत्तर पूजा पण.
Ganpati Bappa.
Mamma तुझा हात.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
हलवले का जोर आल्यावर सांगा.
मोरया. गणपती बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया.
मला कळलं नाही.
ती सौरील संसार.
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. ए मुरळी वाजवितो काना वृंदावना, मुरळी वाजवितो काना वृंदावना. तुझ्यासाठी,
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात, अरे काना रे, तुझ्यासाठी आले वनात. चला आता विसर्जनला पोचलो, आता आरती घेऊ, आरती घेऊ. चला आता लास्ट आरती. बाप्पा आता जातील, पुढच्या वर्षी येतील. काही नाही, वाईट वाटतंय पण काही नाही, येतील पुढच्या वर्षी. तर चला आता आरती करू. चला आरती चालू झालेली आहे, लास्टची आरती घेऊ. चला आरती चालू झाली. बाप्पा चाललेले आहेत आता.
बाप्पा चालले आपल्या गावाला.
छोटा गणपती मी घेतोय, मोठा गणपती चार जण येतील. वाईट वाटतंय, आता काय करू शकतो. जाऊ दे, चला आता येतील पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.